शेतकरी बांधवांनो, आजच्या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आपला चॅनल आहे शेतकरी माझा. तर आज आपण थोडक्यात ड्रॅगन फ्रूट या प्लॉटची माहिती घेणार आहेत. आपल्यासोबत आहेत पवन सुभाष पाटील, राहणार खेडभाळवणी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. यांचा ड्रॅगन फ्रूटचा प्लॉट आहे, त्याच्याबद्दल आपण थोडक्यात यांच्याकडून माहिती घेणार आहोत. या आपण प्लॉटमध्ये. तर बघू शकता, हा यांचा प्लॉट आहे. जवळजवळ चार एकराचा प्लॉट आहे, ड्रॅगन फ्रूट शेती आहे. तर आपण जाणून घेऊया त्यांनी संगोपन काय पद्धतीने केलेलं आहे आणि कशा पद्धतीने केलेलं आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे खेडभाळवणी गावामध्ये किंवा अं, थोडक्यात म्हणलं तर ह्या पंधरा ते वीस गावामध्ये हा पहिला प्लॉट आहे, जेणे मी जसं नाव सांगितलं, पवन सुभाष पाटील यांचा पहिला प्लॉट आहे आणि त्यांनी यशस्वीरित्या सक्सेसफुली केलेला आहे. तर आपण थोडक्यात त्यांच्याकडून माहिती घेऊया. तर तुमचं नाव सांगा एकदा आपल्या शेतकरी मित्रांना.
हा, नमस्ते सर.
हम्म.
अं, माझं नाव पवन सुभाष पाटील, अं, खेडभाळवणी गाव, तालुका पंढरपूर. आणि आपलं चार एकराचा हा ड्रॅगनचा प्लॉट आहे. अं, नोव्हेंबर दोन हजार बावीस ला लागण केलेली आहे, जे आता जवळजवळ याला वीस अं, महिने होत आलेला आहे आणि पहिल्यांदाच हार्वेस्टिंग चालू आहे.
ओके ओके. तर अं, पहिल्यांदाच म्हणजे तोडा चालू केलेला आहे तुम्ही?
हा, पहिल्यांदा.
ओके. तर त्याचं आता काय पद्धतीने तुम्ही कशा पद्धतीने नियोजन केलं होतं, कुठल्या पद्धतीने तुमच्या डोक्यात हा विचार आला की बाबा तुम्ही हा विचार नाही केला का आसपास आपल्याकडे ड्रॅगन फ्रूटची शेती कुठंच नाहीये, जर आपण करतोय तर हे सक्सेस होईल का ना होईल, हा ह्याच्याबद्दल थोडी माहिती सांगा. तुम्हाला कशा म्हणजे कसे सुचलं हे तुम्हाला बाबा ड्रॅगन फ्रूटची शेती आपण करूया?
खरं तर ड्रॅगन फ्रूट शेती पहिल्यांदा युट्यूबवरच बघितलेली.
ओके.
आसपासच्या जवळ कुठंच यायची नाही. इकडं फार तर तांदळवाडीकडं आहे, एक दोन प्लॉट आहेत.
हम्म.
सांगोलकडं जे प्लॉट आहेत ते जुने प्लॉट आहेत, जवळ पंधरा वर्षापूर्वीचे प्लॉट आहेत, तिकडे बघायला गेलतो. आणि नंतर एक तांदळवाडीमध्ये एक चांगला प्लॉट तिथे होता, त्यांचंही बघितले आणि तिथूनच थोडं मार्गदर्शन घेतले आणि नंतर मग लागण केलेली आहे.
ओके. ओके. तर साधारणतः तुमचा हा चार एकराचा प्लॉट आहे आणि आता याचं तुम्ही तोडणी चालू केलेली आहे, म्हणजे तुम्ही आता मार्केटला हार्वेस्टिंग चालू केलेलं आहे.
हा, हार्वेस्टिंग
तर काय पद्धतीनं तुम्ही हार्वेस्टिंगचा दर काय येतोय, तुम्हाला त्याच्यामध्ये काय बदल वाटतोय का, किंवा याच्यातून अजून किती दिवस तुम्ही किती एका हार्वेस्टिंगला किती दिवस तुमचा तोडा आहे, त्याच्याबद्दल थोडी माहिती सांगा.
अं, आता पहिल्यांदाच हार्वेस्टिंग असल्यामुळं एक टनभर माल मार्केटला गेलेला आहे.
हम्म. बरोबर.
त्याचा अजून रेट मला वाटतंय आज काहीतरी येतील, त्याचे अजून रेट बद्दल काही फिक्स माहित नाही.
ओके.
परंतु मागील आठवड्यात थोडासा माल गेलता, त्याचा रेट एकशे दहा रुपये पर्यंत गेलेला आहे.
बर. बर.
एक किलोला एकशे दहा रुपये साधारण असं झालेलं आहे.
ओके ओके. हम्म.
आता आज गेलेला पुढं आता समजेल आज रेट किती पडतोय वगैरे.
ओके, ठीक आहे. थोडक्यात आम्हाला ह्याची खताबद्दलचं खताचं संगोपन कसं केलं त्याच्याबद्दल ही थोडी माहिती सांगा.
अं, खत म्हणलं तर जास्त रासायनिक याला ड्रॅगनला मुळात चालत नाही.
बर,
अं, जैविक खतांचा वापर भरपूर याला करावा लागतोय.
ओके.
त्याच्यामुळे जैविकवरच जास्त बाग ही येते.
नाही पण आता हे तुम्हाला थोडक्यातरित्या सांगायचं म्हणजे ड्रॅगन फ्रूट हा जो प्रोजेक्ट आहे हा माणसाला तर बघितलं तर वाटतंय की यार हा खूप डिफिकल्ट असेल, याला किती लोक कामाला लागत असतील, याला किती खर्च असेल, याचं कसं संगोपन करावं लागत असेल, हे आपल्याकडे येतंय ना येतंय, ह्याचं काय उत्पन्न असेल, ही कल्पना नाहीये लोकांना खेड्यापाड्यातल्या. त्याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगा. तुम्हाला किती लोक तुम्ही रोज याच्यामध्ये काम करता, किती खर्च होतोय, का हे काय रॉकेट सायन्स सारखं खूप अवघड आहे, त्याच्याबद्दल माहिती सांगा, जेणेकरून तुमची माहिती ऐकून लोकांना प्रेरणा मिळेल आणि लोक त्या पद्धतीने सुधारित शेती करतील.
नाही नाही मुळात अं, शेती शेतकऱ्यांना कुठली जरी शेती करायची म्हणलं तर अं, कष्ट हे असतंय त्यातमध्ये.
बरोबर,
पहिले याच प्लॉटमध्ये ऊस असायचा, म्हणजे आपलं एक पंधरा सोळा एकर क्षेत्र आहे, त्याच्यात पूर्णपणे ऊसच असायचा.
ओके, बरोबर, हा हा,
नंतर थोडं बदलत बदलत ड्रॅगन, शेवगा वगैरे असं बदलत गेलोय.
ओके,
ड्रॅगन म्हणजे असं काय नाही, आज आपल्या इथं शेतात सक्सेस झालंय म्हणजे आजूबाजूला जर कोणी केलं तर ते होतंय असं काय नाही. हा अवघड असा काय विषय नाही.
होणारच, बरोबर,
थोडं लागण वगैरे ह्याचा खर्च जास्त आहे इतर बागांपेक्षा.
बरोबर,
दोन वर्ष कमीत कमी दोन वर्ष वेटिंगला थांबावं लागतंय. जर उत्पन्न घेण्यासाठी दोन वर्ष लागतात.
थांबावं लागतं.
आता वीस महिने म्हणजे दोन वर्ष होतच आलेत आणि आज चालू आहे, त्यामुळं भांडवल वगैरे लागतंय, असा विषय आहे.
हम्म, ओके. तर मित्रांनो, आजकाल अवस्था अशी झालेली आहे की शेतकऱ्यांची अवस्था अशी झालेली आहे की शेतकऱ्यांना वाटतं आता जर आपण जमिनीमध्ये काय तर पेरलं तर त्याचं आपल्याला हमखास दोन चार महिन्यामध्ये उत्पन्न मिळालं पाहिजे, असं डोकं चालवून शेतकरी चालतात. पण हे जे आपले शेतकरी बांधव आहेत यांनी ह्या गोष्टीसाठी म्हणजे हे जे ड्रॅगन फ्रूटची शेती आहे याच्यासाठी दोन वर्ष वेटिंग केलेलं आहे आणि त्यांनी पूर्णपणे हे सगळं प्लॅन करून केलेलं आहे. आणि हे पहिल्यापासून प्रगतशील बागायतदार आहेत आहेत यांच्याकडे दुसरी पण शेती आहे, शेवगा आहे, डाळिंब आहे, ड्रॅगन फ्रूट आहे, ऊस आहे, सर सगळी शेती आहे. त्याच्यानंतर वरती त्यांनी अजून काहीतरी एक नवीन प्लॉट बनवलेला आहे, त्याची माहिती आपण नंतर घेणार आहोत. पण जसं की यांनी सांगितलं की दोन वर्ष ह्या गोष्टीसाठी वेट केलेला आहे, पण त्याचं फळही त्यांना त्या पद्धतीने मिळणार आहोत मिळणार आहे. अजून आपण आपण माहिती घेऊया, जरा पुढे पुढे जाऊन फळाबद्दल माहिती घेऊया, याचं याच्या फायद्याबद्दल माहिती घेऊया. बाबा ड्रॅगन फ्रूट लोकांनी फक्त नाव ऐकलंय, पण ह्या ड्रॅगन फ्रूट पासून काय फायदे होतात, काय काय नाहीये त्याच्याबद्दल, का याची कॉस्ट एवढ्या महागमध्ये का आहेत, तीही माहिती आपण घेणार आहोत. ओके, या.
शकता तुम्ही फळ बघा, हे ड्रॅगन फळ ना किती प्रकारे उत्कृष्टरित्या याचा फुटवा बघा, बघा फुटवा सगळीकडे दाखवा जरा कशा पद्धतीने झालेला आहे. आणि हे फक्त एवढ्यावरतीच थांबणार नाही, याची अजून साईज वाढणार आहे. कमीत कमी एका एका फळाची साईज सांगा पाटील, एक वजन वजन
एका फळाची साईज कमीत कमी एका फळाची साईज तीनशे ग्रॅम पासून ते सातशे ग्रॅम पर्यंत एक फळ साधारणतः जाते.
आणि ड्रॅगन फ्रूटचे वैशिष्ट्य सांगा, आपण का खातो?
आणि ड्रॅगनचा उपयोग म्हणलं तर शरीराला रक्त आणि पेशी वाढण्यासाठी याचा उपयोग मोठ्या प्रमाणात होतोय.
हा, रक्त. आणि साधारणतः मित्रांनो जर बघितलं हे ड्रॅगन फ्रूट जर सिटीमध्ये आपण गेलो तर माझ्या अंदाजानुसार तीन साडेतीनशे ते चारशे रुपये किलो प्रमाणे भेटतंय. त्या पद्धतीनं आपण ह्याचं नियोजन करतोय. याला मार्केटमध्ये दर आहे. याचं जसं मालकांनी सांगितलं की बाबा याच्यापासून रक्त वाढ होते किंवा पेशी पेशीसाठी खूप उपयुक्त आहे.
पेशीसाठी पेशी
आणि हे याच्यामध्ये लिहिलेलं पण आहे की बाबा ड्रॅगन फ्रूटचे वैशिष्ट्य काय आहेत. खूप मोठ्या प्रमाणात याला मागणी आहे, खूप म्हणून याचा दर पण चांगल्या प्रकारे दिलेला आहे. ओके, तर साधारणतः बघू शकता हे फळ जे आहे हे आपण सोलून आता खातोय. तर याचे फायदे तुम्हाला सांगितले व्हिडिओ मध्ये थोड्या वेळापूर्वी, पण रक्तवाढी पेशीसाठी उत्कृष्टरित्या हे फळ आहे. तर याची चव ही खूप चांगली आहे आणि हे खूप आवडीने खातात लोक सिटीमध्ये आणि आता आपल्या खेडेभागामध्ये पण हेच झालेलं आहे. याचा फायद्यापासून लोक भरपूर याचा उपयोग होतो किंवा खातात मोठ्या प्रमाणामध्ये. याचं मेन वैशिष्ट्य म्हणजे हे फळ ऑर्गॅनिक आहे. या आपण खाली खाली जातोय, दाखवतोय आपण तुम्हाला काय पद्धतीने कशा पद्धतीने केलेलं आहे. यांचे भाऊ आहेत, यांचे भाऊ वडील आणि हे पूर्ण हा शेती व्यवस्थित रित्या करतात. प्रगतशील बागायतदार आहेत हे खेड भाळवणीमधले. तर मला थोडक्यात आता तुम्ही याच्याबद्दल माहिती सांगा. हे मध्यंतरी तुम्ही अंतर किती ठेवलंय, दोन झाडांच्या मध्ये अंतर किती ठेवलंय, याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगा. पाचट तुम्ही टाकलंय याच्यामध्ये, या पाचटाचा जर आम्हाला फायदा सांगा काय होतोय तो.
शक्यच नाही.
पाचटाचा फायदा सांगा, आपण कशासाठी टाकलंय पाचट?
पाचट हे अंतर अकरा, ओळीतलं अंतर अकरा आहे,
पाचट एक तर तण उगवत नाही जास्त पाचटामुळे.
अकरा फूट आहे.
अकरा फूट आणि
ओके, दोन झाडांच्या मधील.
आणि मुळी चालायला जर पाचट आपण घातलं तर मुळी
झाडातलं अंतर सात फूट आहे.
ओके, ओलावा निर्माण राहतोय.
चांगल्यारीत्या चांगल्यारीत्या चालते.
आणि याला ड्रीप तर कंपल्सरी लागते.
पाण्याचं नियोजन सांगा, याला पाणी जास्त लागतंय की कमी लागतंय?
हा. पाणी एकदम कमी लागते.
ओके,
एक दिवसाड पाणी एक तासभर जरी सोडलं एक दिवसाड तरी त्याच्यावरती चालतंय.
हा, मला आता एक सांगा पाटील, हे जो आता हा तर माल पूर्णपणे पकलेला आहे, ओके, हा तोडा गेल्यानंतर त्याच्या पाठीमागचा तोडा कधी हार्वेस्टिंग साठी येणार?
हा पिकलं.
हे बघा इकडे आता चालू झालेलं आहे याचं.
हा कधी येणार? जर हा माल गेला पकल्याला तुमचा तर ह्याच्यानंतर हा माल देण्यासाठी कधी येणार, थोडक्यात माहिती सांगा.
हो, बरोबर आहे. ही जी साईज आहे ही हा माल पूर्ण आता हार्वेस्टिंग साठी तयार आहे.
बर,
हा माल जर आज समजा तोडला तरी पाठीमागला जो माल आहे किंवा हो त्याच्यापेक्षा जो लहानसा माल आहे एक दहा दिवसात तो परत हार्वेस्टिंगला येतोय.
ओके, हा बरोबर, म्हणजे दहा ते बारा दिवसानंतर हार्वेस्टिंग आहे.
दहा दहा ते बारा दिवसाला हार्वेस्टिंग होते. जास्तीत जास्त पंधराव्या दिवशी हार्वेस्टिंग करावंच लागते.
हम्म. ओके, आता ह्याचं हे कायमस्वरूपी चालू राहणार ह्याचं उत्पादन का?
आता नोव्हेंबर
म्हणजे आपलं कसं असतं आता डाळिंबीचं फॉर एक्झाम्पल, डाळिंबीचा एक तोडा झाला तर त्याच्यासाठी सहा महिन्याचा सात महिन्याचा कालावधी असतो. तर याचं थोडक्यात माहिती सांगा की बाबा याचा तोडा तुम्ही कंटिन्यू चालू ठेवणार का याला गॅप द्यावा लागतो?
गॅप द्यावा लागत नाही. याचा थोडा साधारण जूनला याची कळी निघते आणि जुलैला हार्वेस्टिंग होते.
हम्म. ओके,
जुलै पासून ते नोव्हेंबर पर्यंत थोडा थोडा माल असा चालूच राहतो.
हम्म. बघा
पंधरा दिवसाला हार्वेस्टिंग होते, जुलै ते नोव्हेंबर
तर शेतकरी शेतकरी मित्रांनो, जसं की मी तुम्हाला सांगितलं, हा जो माल आहे हा पूर्णपणे पकलेला माल आहे. हा जरी आज तोडून आपण दिला, मार्केटिंगला हार्वेस्टिंग केलं, तर त्याच्यानंतर हा जो तोडा आलेला आहे तर याला बारा ते चौदा दिवसामध्ये हा नंतर माल असा येणार आणि नंतर आपण हार्वेस्टिंगला देणार.
पंधरा दिवसात. बरोबर आहे.
पाटील पाटील सर, आपण एवढी सगळी माहिती घेतली, पण लोकांना याचा अंदाज असेल एवढा मोठा प्लॉट आहे, एवढा सगळं उभा केलेला आहे, याचा खर्च साधारणतः खूप मोठा आहे, हे आम्हाला परवडणार ना परवडणार, तर तुम्ही याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगा, याच्या खर्चाबद्दल, एकरी खर्च किती तुम्हाला आला त्याच्याबद्दल थोडी माहिती सांगा.
एकरी खर्च एकराला एक सात लाख रुपयेपर्यंत खर्च येतोय आणि नंतर हार्वेस्टिंगला चालू होते.
ओके ओके
पाच पाच लाखापर्यंत बाग उभा होते.
ओके,
नंतर तिचं संगोपन करायला एकरी दोन लाखापर्यंत औषधं वगैरे जाते.
हा, म्हणजे याची फवारणी बद्दल थोडीशी माहिती सांगा.
सात लाख रुपये
फवारणी.
फवारणी ह्याला फार कमी फवारणी, पंधरा दिवसातून एक जरी फवारणी केली तरी चालते.
बर,
कीटकनाशक वगैरे मारावं लागते. फवारणीपेक्षा खत घालणे, या पिकाला खत घालणे महत्वाचं आहे.
हम्म,
जैविक खताचा वापर करणे आणि त्याच्यावरती भरपूर डिपेंड आहे.
ओके. साधारणतः मित्रांनो पा, पाटील सरांनी सांगितलं की आपल्याला एकरी खर्च सहा ते सात लाख रुपयाचा एकरी खर्च आहे आणि त्याचं उत्पन्नाचं तर मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी दिलं की बाबा याचं हार्वेस्टिंग चालू झालेलं आहे, काय पद्धतीने जातंय, म्हणजे कशा पद्धतीने जातंय, झाडाची तुम्हाला माहिती दिलेलं आहे, त्याचं जे हार्वेस्टिंग आहे कशा पद्धतीने त्याचं उत्पन्न निघणार आहे. तर साधारणतः यांचा पाटील सरांचा चार एकरांचा प्लॉट आहे, सरासरी धरलं तर सहा ते सात लाख रुपये एका एकराला खर्च आहे, म्हणजे एक अठ्ठावीस ते तीस लाख रुपयाचा खर्च आहे सुरुवातीला. खूप मोठा वाटतोय, पण त्याच्यानंतर जे उत्पन्न जे होणार आहे त्याच्यातून तुम्हाला त्याचा हिशोब करवता येणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आज आपण ड्रॅगन फ्रूट बद्दल तुम्हाला पूर्णपणे माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला अशीच नवनवीन शेतकरी किंवा नवनवीन प्लॉट बद्दल जर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही शेतकरी माझा हा चॅनल आहे त्याला जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर धन्यवाद.